होळीचा सण अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपला आहे. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येणारा होळी हा सण भारतात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातो. होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा करतात. या दिवशी लोक एकमेकांमधील भेदभाव विसरून एकत्र येतात. होळीच्या दिवशी होलिका दहन केलं जातं, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला रंगांची उधळण करून होळी खेळली जाते. त्याचप्रमाणे होळीचा सण साजरा करताना अनेक प्रथा, परंपरा महाराष्ट्रातील विविध भागात पाळल्या जातात. यापैकी एक म्हणजे होळीत नारळ टाकण्याची प्रथा. खरं तर आपल्यापैकी अनेकांना या संदर्भात माहिती नाही. हीच माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊयात. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणांचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे पूजेमध्ये पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. होलिका दहनाच्या दिवशी आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते, अशी मान्यता आहे. तसेच घरातील व्यक्तीवर असलेला कर्जाचा डोंगर देखील हलका होण्यास मदत होते. त्याचबरोबर अशी देखील समजूत आहे की नारळाला होळीच्या अग्नीत समर्पित केल्यास व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमची अनेक दिवसापासून रखडलेली कामे मार्गी लागण्यास मदत होते, अशी सुद्धा मान्यता आहे. होळी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त. यावर्षी पंचांगानुसार तेरा मार्च दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून सव्वीस वाजल्यापासून ते रात्री बारा तीस वाजेपर्यंत पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी घरातून एक नारळ हातात धरून पेंडी बाहेर असेल असाच हातात धरावा. तसेच तो नारळ संपूर्ण घरात फिरवून होळीच्या दहनाच्या मुहूर्तावर अग्नीत अर्पण करावा. मित्रांनो ही मित्रांनो होळीबद्दल माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.